जेथे हरीचे दास जन्म घेती अशा पवित्र कुडा या ठिकाणी पवित्र भूमीवर वैकुंठवासी प्रातस्मरणीय सीताराम बाबा उंडेगावकर या संस्थांवर आज खानदेशमधून या ठिकाणी दिंडी आलेली आहे. प्रातस्मरणीय खानदेश भूषण वारकरी अलंकार श्री गुरु जगन्नाथ महाराज खानदेशकर यांची दिंडी दरवर्षाप्रमाणे या खर्डा नगरीमध्ये येत असते. या दिंडीला जवळजवळ आज 191 वर्षे संपन्न झालेले आहेत. आज ही दिंडी या खर्डा नगरीमध्ये येऊन ठेपलेली आहे. दरकोस मुक्काम करत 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 खर्डा नगरीमध्ये 22व्या मुक्कामाला येऊन ठेपलेली आहे.
ही दिंडी
आज या ठिकाणी खर्डा नगरीवासियांनी या ठिकाणी सुग्रास असं भोजन अन्नदाते या ठिकाणचे श्रीपाद काशीनाथ सातपुते हे बऱ्याच दिवसापासून 2000 पासून ही दिंडी जेवू घालत असतात. त्याच्या आधी या ठिकाणी पैठण तालुक्यामधून वाहेगाव हे गाव आहे, त्या वाहेगावमधून भाकरी येत होत्या. तेव्हा सातपुते परिवारांनी या ठिकाणी पाहिलं की बाहेरगावची लोकं आम्हाला या वारकऱ्याला जेवू घालतायत, मग आम्ही गावकऱ्यांनी का घालू नये, म्हणून त्यांनी आमच्या श्री गुरु महाराजांना विचारलं की आम्ही पंगत घालू शकतो का? महाराजांनी आज्ञा दिली.
परिवार आणि एक
2000 पासून या दिंडीला जेवू घालतायत आणि आज सुद्धा त्यांची अविरतपणे सेवा चालू आहे. पहिले दिंडी गावामध्ये थांबत होती, पण अव्यवस्थाच्या कारणाने आता दिंडी या सीताराम गडावर या ठिकाणी येऊ लागली. सुंदर असं या ठिकाणचं गडावरचं वातावरण आणि वारकऱ्यांना या ठिकाणी आनंदात या ठिकाणी राहता येते. या ठिकाणी वारकऱ्यांचं भोजन झालेलं आहे, कीर्तनसुद्धा या ठिकाणी चालू आहे.
भजन
असा हा काळ आहे आणि पवित्र ते कुळ पावन तो देश, अशा पवित्र भूमीवर दिंडी येऊन ठेपलेली आहे. महान तपस्वी सिद्ध पुरुष सीताराम बाबा, या सीताराम बाबांची समाधी दर्शन घेतलेलं आहे.
साधूचं दर्शन.
आता वारकरी इथे रात्रभर मुक्काम करतील आणि उद्या या ठिकाणी प्रवासाला उद्या भगवंताच्या दर्शनाकरता निघणार आहे या ठिकाणी. आणि गावकऱ्यांनी सुग्रास या ठिकाणी भोजनाची व्यवस्था असेल, अनेक काही व्यवस्था असेल या गावकऱ्यांनी केलेली आहेत. या खर्डावासी लोकांचं मी मनापासून धन्यवाद करतो आणि यांनी वारकऱ्यांची व्यवस्था केली, अशीच वारकऱ्यांची व्यवस्था यांच्या हातून होत राहो हीच मी भगवंताचरणी प्रार्थना करून माझ्या या ठिकाणी दोन शब्द संपवतो.
या ठिकाणी अनेक वर्षापासून मी कळत नाही किंवा लहान असतानासुद्धा महाराजांची दिंडी येत होती आणि त्यांना मी कमी वयाच्या 7-8 वर्षाच्या असतील त्यापासून पाहत होतो. त्या दिंडीचा इथं मुक्काम राहता यांची सोय इथं नव्हतीच. वाटाने ती शिदा घेऊन यायचे, पडव्यानी चूल वगैरे मांडायचे आणि हाताने स्वयंपाक करून खात होते. अनेक वर्षे असे गेले. आणि पैठणपाशी वायगाव आहे, वायगावहून जगची इथं सोय होत नाही म्हणून तिथं त्यांच्या भाकरी व्यवस्था सगळं जेवणाची होत होती. तर नंतर महाराजांना आमचा मुलगा उमाकांत सातपुते आणि 2-3 जणांनी विचारलं की महाराज आम्ही जर व्यवस्था केली तर चालेल का? महाराज म्हणले करा, पण काय हरकत नाही म्हणले, व्यवस्था जर केली तर डाळ भाकरी करत असं आणि भाकरी करण्याची सोय होत नसल्यामुळं पुऱ्या किंवा चपाती जी घडेल ती परमेश्वर देईल त्या पद्धतीत होतं, सगळं करून घ्यायचंच आहे. जगन्नाथ महाराजाच्या कृपेने सगळं होते, बाबाची संताची कृपा आहे. आणि इथं तिथं गावामध्ये सोय होत नसल्यामुळं उंडेकर बाबाच्या इथं या मंदिरात येत होतो. उंडेकर बाबाची इथं सेवा आम्हाला घडलेली आहे. त्यांचं महात्म्य काय न वर्णनासारखं आपल्या तोंडाने तेवढे वर्णन होऊ शकत नाही. आणि असा हा प्रवास आहे, पुढे असाच प्रवास चालत राहा एवढी प्रार्थना करून.